जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या धडगावच्या सातपुड्यातील युवा आदिवासी कवीच्या कवितेचा आता विद्यापीठाच्या अभ्यासक्रमात समावेश. दहावी नापास आदिवासी तरुणाची कविता आता पदवीच्या अभ्यासक्रमात समाविष्ट होणार. सातपुड्यातील कुपोषण सारख्या ज्वलंत प्रश्नावरील कवितेचा होणार समावेश. सातपुड्यातील युवा आदिवासी कवी म्हणून ओळख असलेल्या संतोष पावरा यांची 2017 साली प्रकाशित झालेल्या ढोल या पुस्तकातील ही कविता कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या SYBAच्या पदवी अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यात येणार आहे. सातपुड्यातील ज्वलंत प्रश्न असलेल्या कुपोषण या विषयावर ही कविता असून, या कवितेच्या माध्यमातून कवीने आदिवासी बांधवांच्या कुपोषण परिस्थितीला जबाबदार कोण याची राजकीय नेते आणि शासकीय यंत्रणेला विचारणा केली आहे. सातपुड्यातील एका गरीब कुटुंबात जन्मलेल्या आणि दहावीत नापास झालेल्या या आदिवासी युवकाची कविता आता विद्यापीठाच्या SYBA पदवीच्या अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यात येणार आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार, मी संतोष पावरा. 2017 साली माझं डोल नावाचं कविता संग्रह प्रकाशित झालं. त्या संग्रहामध्ये 31 कविता मराठी, आदिवासी पावरी बोलीतील कविता 17 आणि हिंदीत 4 अशा पद्धतीचा तो कविता संग्रह आहे. आणि त्या कविता संग्रहातील कुपोषण नावाची जी कविता आहे, ती आता 2025च्या सिलेबस म्हणजे कवयित्री बहिणाबाई उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव BAच्या प्रथम वर्षासाठी अभ्यासक्रमात लागली आहे. साधारण ती कविता मी ज्यावेळेस MSW करीत होतो, त्यावेळेस ती लिहिली. उत्तर महाराष्ट्र विद्यापीठमध्ये जी कविता लागली कुपोषण, त्याच्याने एक सातपुड्यातील किंवा सामाजिक प्रश्नाला जो मान देण्यात आलेला आहे किंवा त्याच्यावर जी चर्चा, त्याची संवेदनशीलता, सामाजिक बाण या दृष्टिकोनातून ती जी कविता अभ्यासक्रमासाठी लागली आहे, तर त्याबद्दल मी आभार मानेल कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचं. आणि अशीही अपेक्षा करेल की सातपुड्यामध्ये आजही अनेक आदिवासी लिहित आहे, विविध समस्यावर असेल किंवा आदिवासी अस्तित्वावर असेल, तर अजूनही अनेक साहित्यिक आहेत, नवोदित कवी लेखक आहे, त्यांचेही साहित्य या अशा विविध विद्यापीठामध्ये अभ्यासक्रमात घ्यायला हवे अशी एक अपेक्षा मी व्यक्त करेल. याच दृष्टिकोनातून आदिवासींना प्रोत्साहन मिळेल, अजून अनेक आदिवासी लिहितील असं मला वाटतं.